हा दादा, काय
हा
बोलले का म्हणलं फडणवीस मॅडमला?
उच.
हॅलो.
हां हां, बोला ना.
बांगर साहेब बोलले म्हणा, आमदार बांगर साहेब.
बरं, बांगर साहेब बोला. बोल ना, कोण बांगर म्हणजे?
आमदार बांगर.
कोण बांगर म्हणायला त्या?
Santosh Bangar, आमदार बांगर बोलायलेत म्हणाव. एक मिनिट सोनटक्केजी, इकडे त्या कवडे त्या फडणीस ताईला बोलतोय मी.
हां सर, बोला.
हॅलो,
हां, बोला ना.
कुठे आहेत का फडणीस ताई?
हां, मी फडणीस ताईच बोलायले.
मी फोन केला ताई तुम्हाला, फोनच घेत नाही आपण.
सर, तुमचा फोन नंबर नाही आहे माझ्याकडं, मी राऊंडला होते.
अच्छा, म्हणजे फोन असला तरच घेता का कुणाचा?
नाही नाही, मी राऊंडला आहे सर, परीक्षा सुरू आहे, राऊंडला गेलेली आहे.
बरं, इकडं आहे का ना ताई, त्या पोलाला तुम्ही पेपर देत ना, असा अधिकार आहे का तुम्हाला पेपर न देण्याचा?
ऐका ना सर, ते मुलगा सातवीपर्यंत सेमीला होता.
हा. नाही नाही, कसं कसं व्हायलंय ताई, तुम्हाला सांगतो, ओर व्हायलंय तुमच्या शाळेचं. मी येऊन तुम्हाला सांगतो, मी कुलूप लावून टाकेल बरं काय.
नाही नाही, ओव्हर नाही सर, हा ओव्हर नाही आहे तुम्हाला.
नाही नाही, अहो ओर इकडं आहे का, तुम्हाला अधिकार आहे का कुण्या लेकराला तुम्हाला परीक्षेला न बसू देण्याचा? मला एवढं तुम्ही आधी सांगा.
अहो सर, ऐका ना, ॲडमिशन घेतली आहे का?
ऍडमिशन घेतली आहे का म्हणजे ऍडमिशन घेतलं म्हणूनच तुमच्या शाळेत येत असेल ना तो.
सातवी पहिलीपासून तिथंच आहे साहेब.
त्यांना विचारा आधी सर, तुम्ही आठवीला.
अहो, पहिलीपासूनच तुमच्या शाळेमध्ये ये ना तो.
अहो सर, सातवीपर्यंत वेगळा युडायस आहे, आठवीला वेगळा.
नाही नाही, इकडं आहे का फडणीस ताई, तुम्हाला सांगतो चुकीचं व्हायलंय. आलं का लक्षात? तुमच्या हार कंप्लेंट, तुमच्या हार पालकाची कंप्लेंट तुमची यायली.
बर.
लोकांना गैरवागणूक देणे, लोकांना तुमच्या माहितीसाठी असं वेठीस धरणे हे चुकीचं आहे.
सर, तुम्ही माझं
अहो एक इकडं आहे का, तुम्ही जर एक इकडं आता का तुम्हाला फोन करतोय, तुम्ही फोन घेत ना, म्हणजे किती तुम्हाला तुमच्या माहिती
मला काय माहीत तुमचा फोन आहे म्हणून सर.
काय फोन येत नाही. ए ओ सोनटक्केजी, हे असं जर तुमच्या माहितीसाठी होत असाल तर तुम्ही का
हां,
नाही साहेब, माझ्याकडे माहिती नाही आली, आत्ताच आपल्याकडूनच कळालं सर. मी बोलतो त्या
ताबडतोब त्या शाळेवर जा. कसे विद्यार्थी बाहेर ठेवता तुम्ही?
पेपरला वंचित ठेवता येणार नाही त्यांना.
मग पेपरला वंचित ठेवता येत नाही तर ती बाई तुमच्या माहितीसाठी कोणती फडणीस ताई आहे, तिला अधिकार दिलाय का?
नाही नाही, अधिकार देताच येत नाही सर, आत्ताच तुमच्याकडून कळालं मी.
ताबडतोब त्या शाळेमध्ये जा आणि ऍक्शन घ्या, नाही तर मला तुम्हाला सांगतो त्या शाळेवर जाणं लागेल.
होल्डवर ठेवण्यात आला. थोड्या वेळाने करा.
हा,
आपल्या आवडत्या SMS
म्हणजे लेकराला तुम्ही शिक्षणापासून वंचित ठेवता का?
3 8.
सरकार तुमच्या माहितीसाठी इतक्याले तुम्हाला पगार देते, कशासाठी द्यायलाय?
पेपर देईन झालात ना?
नाही नाही साहेब, जातो मी लगेच, पाठवतो सर त्यांना, सांगतो मी.
पेपर
ते
तुम्ही स्वतः जा त्या शाळेवर आणि मला
हो सर, हो सर.
महिना.
ताबडतोब तुमच्या माहितीसाठी इकडे फॉलोअप करा.
महिना झालं का नाही, आम्ही याची रिपोर्ट आणून दाखवतो तुम्हाला.
हो सर, हो सर.
हॅलो,
हां नमस्कार साहेब, सोनटक्के बोलतो.
नमस्कार. हां सोनटक्केजी बोला.
हां, ते अनुसया शाळेवर जाऊन आलो सर मी त्या.
बरं
आणि ते सर आपण जे सांगितलं त्या विद्यार्थ्याला परीक्षेला बसून गेलं, त्यांचा फॉर्म वगैरे भरून मागचे जे 2 पेपर होते ते सुद्धा द्यायला आणि पूर्ण पेपर देण्यासाठी सांगितलं सर संबंधित.
बरं,
स्वतः वैयक्तिक गेलो सर.
चालतंय चालतंय. आणि विशेष लक्ष द्या त्याच्यावर सोनटक्के, कारण की काय व्हायलंय, मनमानी कारभार झालाय त्या शाळेचा.
हां हां सर, हां सर.
आता कसं झालंय ते लेकरं तिथं तुम्हाला सांगतो परीक्षापासून जर वंचित ठेवत असतील तर किती मुकरुरी आली त्या तिथलच्या मुख्याध्यापकाला.
नाही नाही नाही, परीक्षेपासून कोणालाच वंचित ठेवता येणार नाही. मी त्यांना सांगितलं सुद्धा, तुम्ही सर काही जरी प्रशासकीय कारण असेल तर ते तुम्ही पालकांशी बोला, पण लेकरांना परीक्षेपासून वंचित ठेवता येणार नाही तुम्हाला.
हां हां, आणि त्याच्यावर काय जे कारवाई करतायत त्या पद्धतीनं तुम्हाला सांगतो कडक कारवाई करा त्याच्यावर, असं जमता कामा नाही.
Yes sir, yes sir, yes sir, yes हो.
Okay okay.